नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. निवडणूक सर्व्हेची आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीनुसार आता लोकसभा निवडणुका झाल्यास महाराष्ट्रात भाजपला सर्वाधिक फटका बसणार असल्याचं दिसून आलं आहे. तसेच देश पातळीवरही भाजपच्या जागा घटताना दिसत आहेत. त्यामुळे भाजपच्या तंबूत खळबळ उडालेली आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनीही या सर्वेवर भाष्य करून भाजपचं टेन्शन वाढवलंय. बहुमताचा आकडा सत्ताधाऱ्यांसोबतच राहणार नाही असं चित्र या सर्व्हेतून दिसतंय, असं विधान शरद पवार यांनी केलंय. तो सर्वे मी वाचला. आज जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात देशात जनमत आहे. महाराष्ट्रातील आकडेवारी पाहता सत्ताधारी पक्षाच्या हातात सत्ता राहील असं वाटत नाही. यापूर्वीचे सर्व्हे पाहिले, 5 ते 10 वर्षांपूर्वीचे याच एजन्सीने केलेले सर्व्हेही पाहिले तर या एजन्सीचे आकडे खरे ठरले आहेत. या एजन्सीने एक प्रकारे ही दिशा दाखवली आहे. ही दिशा सत्ताधारी पक्षाला सोयीचे आहे असं वाटत नाही, असं शरद पवार यांनी म्हटलंय. विरोधकांना एकत्र आणण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. राज्यात गेल्या 2 दिवसांपासून पहाटेच्या शपथविधीवरून जोरदार राजकारण सुरू आहे. या चर्चेचाही पवार यांनी निकाल लावला. पहाटेच्या शपथविधीला 2 वर्षे होऊन गेले, कशाला काढायचा तो प्रश्न, असं म्हणत शरद पवार यांनी त्यावर अधिक भाष्य करणं टाळलंय. या संदर्भात अधिकचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपलाआवाज.